सुधाकर अडबाले, तुमचा आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त.
आदरणीय सभापती महोदय, विशेष उल्लेखाच्या माध्यमातून वित्त विभागाशी संबंधित हे विशेष उल्लेख मांडत आहेत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत राज्यभरातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली असणे, एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात ऑब्लिक अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन वेतन योजना लागू करण्याबाबत दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित असणे, माननीय मुख्यमंत्री यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये सभागृहात सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे मान्य केले असणे, मात्र सदर शासन निर्णयात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना डावलण्यात आले असणे, हा सदर कर्मचाऱ्यावर झालेला फार मोठा अन्याय असणे, त्यामुळे कर्मचाऱ्याचे भविष्य असुरक्षित झालेले असून सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यात तीव्र नाराजी होत असणे, या मागणीसाठी वेळोवेळी शिक्षकांनी आंदोलन केले असणे, सरकारप्रती राज्यात कर्मचाऱ्यांचा वाढता रोष बघता एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत राज्यभरातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशा या अतिशय महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर मी विशेष उल्लेखाची सूचना मांडत आहे. धन्यवाद.
श्री.
मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाचा दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आज रोजीचे काही वेळपूर्वीचं हे पत्र आहे. प्रति शिक्षणाधिकारी.